पंढरीनाथाची भक्ती करावी, गळ्यामध्ये माळ घालावी, <clears throat> परमात्मा पंढरीनाथाच्या सगळ्या प्रकारच्या वारी वगैरे उपासनेच्या साधनेमध्ये प्रवृत्त व्हावं. हे करण्याकरता मनुष्याचा देह आहे बरं का. बाकीच्या शरीरात जे केलं तेच इथं जर करायला लागलं तर त्याला अर्थ राहत नाही. <clears throat> याच्यासाठी इथं आल्यावर काय करावं? जन्माल्याचे सार्थक, जन्माला आल्याचं सार्थक करून घ्यायचं आहे. मनुष्य देह कारणी लावायचा आहे. हा एकदा हातातून गेल्याच्या नंतर पुन्हा लवकर हातात लागत नाही. 84 लक्ष योनीमध्ये कोटी कोटी वेरीला फेरा फेरा व्हावा त्यावेळेला मनुष्य देह हातामध्ये लागतो बाबा. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देह वारा मग लागे. एवढा दुर्लभ असलेला हा मनुष्याचा देह, स्वर्गातल्या देवांना सुद्धा ज्या देहाची इच्छा व्हावी अशा पद्धतीचा असलेला हा देह आहे असं वर्णन केलं की नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, बरं का. इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, इहलोकातला आणि हा म्हणजे अत्यंत सन्निध असलेला सर हा मनुष्याचा देह, याची इच्छा स्वर्गातल्या देवाधिकांना सुद्धा होते. एवढा महत्वाचा असलेला हा देह हा वाया जाऊ देऊ नये, याला सार्थकी लावावं, <clears throat> कृतार्थ व्हावं. कशानं कृतार्थ होता येतं? विठ्ठलाची एक देखील या परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन घ्या. तो साक्षात परब्रह्म आहे, <clears throat> परब्रह्माचा मूर्त आविष्कार आहे. परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, साक्षात परब्रह्म. नेणो ब्रह्ममार्ग चुकले उघडे पंढरपुरासे आले आहे. असं तसं वर्णन सगळ्या संत महात्म्याने ब्रह्म म्हणूनच केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. परमात्मा पंढरीनाथ साक्षात परब्रह्म, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, ही सगळी वर्णनं बघा. हे साक्षात परब्रह्म विटेवर उभं करून ठेवलेलं आहे आणि ब्रह्म दर्शनामध्येच मनुष्य देहाची सार्थकता असल्यामुळं एक परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन घ्यावं, जन्माचं सार्थक साधावं. हे पांडुरंगाचं स्तवन झालं, चंद्रभागेचं स्तवन, पंढरी क्षेत्राचं स्तवन हे द्रव्य स्तोत्र झाले, पुंडलिकाचं स्तवन हे परिजन किंवा अभिजन म्हणून प्रसिद्ध असलेल्या महात्म्याचं स्तवन झालं आणि साक्षात पांडुरंगाच्या दर्शनाची फलश्रुती सांगून साक्षात परब्रह्माचं स्तवनही तुकाराम महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. असं दोन तीन पद्धतीनं परमात्मा पंढरीनाथाचं स्तवन महाराज या ठिकाणी करतात, ते आपण जाणून घ्यावं, देवाचा महिमा जाणून घ्यावा, चंद्रभागेचा महिमा जाणून चंद्रभागेचं स्नान अवश्य करावं, पंढरी क्षेत्राचा महिमा जाणून पंढरी डोळ्यानं प्रेमानं भक्तीनं बघावी, ह्याची परिक्रमा करावी, पुंडलिकरायाचं अतिशय श्रद्धा भक्ती भावानं दर्शन घ्यावं आणि परमात्मा पंढरीनाथाचं क्षणभर हेळा मात्रे दर्शन जरी आपल्याला झालं तेवढ्यानंही आपल्याला मोक्ष प्राप्त होणार आहे. हे लक्षात ठेवून कशाही परिस्थितीत देवाचं दर्शन घेऊन प्रत्येकानं कृतार्थ व्हावं आणि हे करण्याकरताच आपण पंढरीला दरवर्षी येतो. अशी आपली वारीची साधना सफल होण्याच्या दृष्टीनं ज्या ज्या द्रव्याचा आपल्याला उपयोग आहे, इथल्या ज्या महात्म्याचा आपल्याला उपयोग आहे आणि इथल्या ज्या देवाचा आपल्याला उपयोग आहे त्याचं महत्त्व कळावं.